अहो जाऊ द्या गाड्या, चला जमल्या गाड्या जाऊ द्या. हा शिवशंभर प्रसन्न प्रवीण मिनमिने आणि राज कोलंबे चांदा यांना जोर झाले. श्रीराम प्रसन्न हरिग्राम मिलिंद आयर शिलार. सुंदर गाडी मैदानात जमली. आणि स्वर्गीय जगदीश नामदेव कामरी वांगणे यांचा फायटर गुलालचा मानकरी आपलं अभिनंदन. ठीक आहे. हा स्वर्गीय जगदीश नामदेव कामरे यांच्याकडून समालोचन करताना दोनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
गाडी आली हो पाहिजे, गाडी आली हो पाहिजे.
गाडी बघा बिंदोरची तिकडे राणा आणि कार्तोस अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे. धन्यवाद.
हा रोशन शेठ गायकर, रोशन हरचंद्र गायकर अंतरड यांचा माखाल बिंदोरच्या गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन. आणि बिंदोरच्या गोलाचे मानकरी.